सुखी भिक्षू, आध्यात्मिक जीवनातील आनंद. एकदा एका श्रीमंत, प्रतिष्ठित उच्चवर्गीय माणसाची गोष्ट आहे. हा माणूस मोठा होत असताना त्याला जाणवलं, हे बघ बाळा, वृद्धापकाळाचं दुःख ना ते श्रीमंत गरीब, मोठा लहान सगळ्यांना सारखंच असतं. आणि मग काय, त्याने ठरवलं, आता झालं, हे सगळं वैभव, सत्ता मी सोडून देणार. आता खरं समाधान शोधतो. त्याने सगळं त्यागलं, साधा वस्त्र ल्यायला आणि जंगलात जाऊन ध्यानधारणा करायला सुरुवात केली. हळूहळू त्याने स्वतःला वाईट विचारांपासून मुक्त केलं आणि एकदम प्रसन्न, समाधानाने भरलेला माणूस झाला. त्याचा हा आनंद पाहून 500 अनुयायी त्याच्या मागे आले. गुरुदेव, आम्हालाही या मार्गावर आणा. त्या काळी बहुतेक भिक्षू खूप गंभीर असायचे, अगदी हसणे तर दूरच. पण त्यांच्यात एक भिक्षू असा होता जो सतत हसतमुख असायचा. त्याचं असं हसू की ते कोणालाही विचार करायला भाग पाडायचं. हा एवढा आनंदी का असतो? लोक त्याला विचारायचेच, तू नेहमी का हसतोस रे? तो म्हणायचा, अरे सांगितलं तर विश्वास ठेवणार का? नाही ना. आणि हसतच राहायचा. त्याचा आनंद एवढा नैसर्गिक होता की वृद्ध गुरूंनी त्याला मुख्य शिष्य बनवलं. एक वर्ष पावसाळा संपल्यावर ते सर्व 500 भिक्षू शहरात आले. राजा स्वतः त्यांना भेटला. माझ्या बागेत राहा आदरणीय साधूंनो, माझा हा मान आहे, असं म्हणून त्याने सन्मानाने त्यांना निमंत्रण दिलं. राजा उत्तम शासक होता, पण त्याच्या जीवनात शांतता नव्हती. राज्य चालवायचं म्हणजे सोपं आहे का? शेजारील राजे युद्धाला तयारच असतात. मग या मंत्र्यांचे वाद, राण्यांच्या ईर्ष्या, प्रजेच्या समस्या. माझं डोकंच फुटतं. त्याला कधी खरा आनंद अनुभवायला वेळच मिळाला नाही. जसजसा उन्हाळा जवळ आला तसं भिक्षू जंगलात परत जाण्याची तयारी करू लागले. राजा त्याच वृद्ध भिक्षूकडे गेला आणि म्हणाला, आदरणीय, तुम्ही आता खूपच वृद्ध झाला आहात. का जाता त्या जंगलात? इथेच राहा ना माझ्या बागेत. गुरूंनी मुख्य शिष्याला बोलावलं आणि सांगितलं, माझ्या मुलांनो, आता मी इथेच राहीन. तुम्ही सगळे जंगलात जा आणि हा माझा शिष्य आता तुमचा नेता असेल. मुख्य शिष्य जंगलात गेला आणि आपलं ध्यान सुरू ठेवलं. त्याचा आनंद अजूनच वाढत गेला. तो इतका आनंदी झाला की त्याला वाटलं, गुरूंना भेटून त्यांना माझा आनंद दाखवतो. तो शहरात परत आला. गुरूंच्या पायाशी बसून तो सतत म्हणत होता, काय आनंद आहे, आहाहा, काय आनंद आहे.
इतक्यात राजा आला. त्याने गुरूंना वंदन केले, पण तो भिक्षू काहीही बोलत नव्हता. फक्त काय आनंद आहे म्हणत होता. राजाला खूप राग आला. हा भिक्षू मला आदरही दाखवत नाही. एवढा मूर्ख का झाला आहे? त्याने संतापाने विचारले. गुरूंनी शांतपणे उत्तर दिलं, राजन, धीर धरा. हा भिक्षू एकेकाळी तुमच्यासारखाच राजा होता. पण आता सत्ता, संपत्ती याचं ओझं त्याच्यावर नाहीये. त्याला ना कोणाची भीती, ना चिंता. यामुळेच तो सत आनंदी आहे. राजाला हे ऐकून अचानक शांतता जाणवली. तो म्हणाला, खरंच हीच खरी जीवनाची साधना आहे. तो राजाही आता समंजस बनला आणि भिक्षू पुन्हा जंगलात परतला. वृद्ध गुरु शांततेत जगले आणि नंतर स्वर्गलोकात गेले. तात्पर्य, धनसंपत्तीपासून अनासक्त राहिल्यावरच खरा आनंद मिळतो. नमो बुद्धाय.